नमस्कार, मी अक्षता गुरव. Live मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. Live मराठीच्या चॅनलवरती आपण पाहिला असाल दालमिया प्रशासनाकडे असलेला साखर कारखाना, ज्यामुळे आसुर्ले पोर्ले येथील नागरिकांच्या आरोग्यावरती, येथील पिकांवरती खूप मोठा परिणाम होत आहे. आणि याविषयी आपण आता थेट नागरिकांकडून त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेणार आहोत.
कारखान्याच्या घाण पाण्यामुळं आमचे पिकं येईनात, का काय येईना, रानात काही येईना, धूर, अं, पाणी दूषित पाणी. आता आता आमच्या इथं पिण्याच्या पाण्यात सुद्धा चेंबरात आता तुम्हाला दाखवतो चला, सगळं काळं किट्ट पाणी आले आलेलं आहे. तर त्यामुळं आम्हाला जीविताला धोका आहे. आणि जर त्वरित जर कार्यवाही नाही झाली तर आम्ही सगळी गाववाली तीव्र मोर्चा काढणार आहे कारखान्यावर.
शेतावरती काय परिणाम व्हायला लागलाय?
शेतावर प माळवा येईना अजिबात, वाळकं वांगी वगैरे आम्ही पीक करतोय नाही, ते अजिबात काही येईना झाले.
आरोग्यावरती काय परिणाम?
आरोग्यावरती परिणाम झाला आहे.
तुम्ही तक्रार वगैरे केला होता का?
तक्रार केली आहे, अर्ज दिला आहे, काही सगळे नोटीस दिल्या, सगळे काही काही दखल घेतलेली नाही. आता तीव्र मोर्चा काढणार आहे आम्ही.
कारखान्याच्या प्रदूषणामुळे काय समस्या व्हायला लागली?
का दालमिया कारखान्यामुळे प्रदूषण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे आणि लोकांच्या जीवितास अ, हानी आहे आणि रा- आमची पिकं रानात कोणती येत नाही आणि राख जी येते ती आमच्या घरोघरी राख अ, प- प- घरी येते, त्यामुळे आमच्या जीवितास धोका आहे. आम्हाला जेवायला सुद्धा अवघड झालेलं आहे. नाही.
तुम्ही तक्रार वगैरे केला होता?
तक्रार केल्या त्याची दखल घेत नाही. अर्जसुद्धा दिलेला आहे आम्ही लेखी, काही दखल घेत नाहीत ते. तर ही नाही दखल घेतली की आम्ही तीव्र मोर्चा करणार आहे कारखान्यावर.
कारखान्याच्या प्रदूषणामुळे काय परिणाम व्हायला लागला?
कारखान्याचा पर प प प परिणाम लोक आजारी पडतात. हे दालमिया आहे त्याचा हे घेत नाही, दखल घेत नाही, शासन दखल घेत नाही आणि त्यामुळे लोक आजारी पडतात. मग दालम्यानं शासनानं दखल घ्यायला पाहिजे चांगली.
इथं आपण जे पाणी बघतोय ते संपूर्ण पाणी काळं आणि मळी मिश्रित आहे. हेच पाणी शेतीसाठी वापरलं जात आहे. आपण पाहू शकतोय हे पाणी किती काळं आहे. कारखान्यातलं मळयुक्त पाणी इथं सगळं आलंय. हे इथं मळयुक्त पाणी येतं, याचा काय परिणाम होतो?
का- हे मळीचं घाण पाणी येतंय, त्याच्यामुळं सगळ्याला त्रास होतो. तिथल्या ढोरासनी ह्यासनी पाणी कुठल्यालाही ते वापरता येत नाही, एवढं काळं मीठ पाणी येते.
शेतीसाठी या पाण्याचा वापर होतोय का?
हा, शेतीसाठीच आहे वापर त्याचा, परंतु त्यातनं आणि ढोरं गुरं ह्यासनी पाण्याला त्याचा वापर होतोय त्याचा, परंतु ते काय बा- वापर त्याचा व्यवस्थित होत नाही, सगळं म- मळीच येते त्यातनं.
पीक
काळं एक पाणी येते.
या विरोधात तुम्ही काय तक्रार वगैरे केली नाही?
के- केल्या माप तक्रारी, काय त्याचा उपयोग झालेला नाही. हे कायम असंच चाललंय. आता तीन वर्ष झाले इथं आहे, हे असंच आहे सारखं. काळं पाणी येतंय, म- हे होतंय, काही उपयोग झालेला नाही त्याचा काय.
दालमिया साखर कारखान्याच्या प्रदूषणामुळे काय समस्या होतात?
इथं हवेचं प्रदूषण भरपूर आहे. गावात साथीच्या रोगाचे भयानक उपद्रव आहे. शिवाय हे काळं पाण्यानं जनावरांची संख्या भरपूर आहे. ते जनावरांना प्यायला सुद्धा पाणी नाही.
माणसांच्या आरोग्याबरोबर जनावरांच्या आरोग्यावरती पण
सर्दी खोकला सर्दी खोकला आहे.
हे काळं पाणी शेतीसाठी वापरलं जाते का?
शेतकरी वापरतात, पण शेतसुद्धा नापीक जरा बनती जरा पालेभाजीवर ह्याच्यावर मार देते.
याची काय तक्रार वगैरे तुम्ही केला होता?
कोण तक्रार करायला, कोण आता प्रशासन करत नाही म्हणजे शेतकरी कशाला करतो?
आपल्यासोबत आहेत सोसायटीचे चेअर माजी चेअरमन आर टी पाटील सर, काय सांगाल याविषयी?
ह्या दालमिया कंपनीने आल्यापासून इथं प्रदूषण फार मोठ्या प्रमाणावर होतंय. हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण. इथं आमचे आसोळं पोरलं ही जे काकडी म्हणून आज kolhapur जिल्ह्यात प्रसिद्ध अशी होती, ती काकडी आता नष्ट झालेली आहे. इथं शेतकऱ्याला खायला काकडी येणं झालेलं आहे. आणि फार मोठ्या इथं आसोळ्यापासून अलमट्टी धरणापर्यंत हे ज्या लोकांना जे प्रदूषणाचा त्रास होतोय, फार मोठ्या ह्याच्या प्रमाणात त्रास होते. लोक आजारी पडतात. लोकांनी दवाखाने जे आता भरल्यात ते ह्या नुसत्या ह्या प्रदूषणामुळे भरलेले आहेत. आणि ह्याचा जर पाठपुरावा जर हे करून जर नाही थांबलं तर आम्ही आम- जन आंदोलन उभा करणार. तहसीलदार, मामलेदार, कलेक्टर यांना हे करून आरोग्यमंत्र्यापर्यंत आम्ही पाठपुरावा करणार.
याआधी तुम्ही काय तक्रार केला होता का?
सारखं सांगतो या, हे तर सोडू नका, लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. पिकं येणं झाल्या, ते ह्याचं काहीच करणार. ते काय करतात, आलं हा हो हो म्हणतात, सोडून देतात.
यावर तुम्ही आता कोणतं पाऊल उचलणार आहे?
पाऊल म्हणजे आम्ही जन आंदोलन अ, उभा करणार. तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, आरोग्यमंत्री ह्याच्यापर्यंत आम्ही पाठपुरावा करणार. आम्ही थांबणार नाही, तीव्र आंदोलन करणार. आणि याला हे प्रशासन आहे, दालमिया कंपनी जबाबदार आहे. आणि अलमटीपर्यंतची माणसं आजारी पडतात ते ह्या अ, ह्याच्यामुळेच पडतात, ह्या दालमिया कंपनीच्या या प्रदूषणामुळेच.
दालमिया साखर कारखान्याचा काय परिणाम होतोय?
काय पाण्याचंच की हो. पाणी सगळे सो- दूषित पाणी आहे. काय माणसं दवाखान्यात पडते सगळे, पोरं बाळ सगळे. जित्रा बाळव तुमचं येणं झालं.
आरोग्याच्या काय समस्या आहेत का?
आहे तर. अहो काय हे दुखण्याला याला त्याला काय सारखं सुरूच आहे.
या प्रदूषणाच्या शेतावरती काय परिणाम होतो?
हा शेतावरच प- होतोय तो. माळव येतच नाही काय त्यात, येत नाही त्यात काय माळव. एक लागतंय तर मरून जाते सगळी. मग काय करायचं?
याची तक्रार तुम्ही केलता का याआधी?
काय आम्ही आता हे लोक जात्यात येत्यात कर का आपण काय गेलेलो नाही, घरी जात्यात येत्यात, काय झालं मग पुन्हा.
तुम्ही काय करणार आहे मग आता यापुढे?
ह्या पुढे का आता हे काय सांगतील ते गेली जमून तर जायचं. ते बी पुढाऱ्याने हाक मारली तर ना पुढाऱ्याने किसं भरलं तर आम्हाला कोण बोलवतोय तिकडे?
काका, या प्रदूषणाचा काय परिणाम होतोय?
प्रदूषणाचा परिणाम म्हणजे ऊसावर होतोय, माणसावर होतोय, जनावरांच्या पण होतोय, सगळ्यांच्यावर परिणाम होतोय.
शेतावरती काय परिणाम होतोय?
शेतावरती पण परिणाम होतोय. शेताला पाणी जर गेलं, मळीचं पाणी कारखान्याचं, तर शेत अं, खराब होतंय. त्याच्यावर अं, तण हे पीक वगैरे येत नाही.
जनावरांच्या आरोग्यावरती काय परिणाम होतोय?
जनावरांच्या पण आरोग्यावर प- पाणी जर प्यालं ना, ते हे मळीचं पाणी जाते अं, वड्याला, वड्याचं पाणी येते विहिरीत, विहिरीचं पाणी जनावरांनी पाजलं ना की जनावरे आजारी पडतात, दूध वगैरे द्यायला हे होतंय, बरोबर दूध देत नाहीत किंवा मग त्यांना रोग होतोय, काहीतरी हे होतंय. म्हणजे
माणसांच्या आरोग्यावरती काय परिणाम होतोय?
माणसांच्या आरोग्यावर भरपूर परिणाम होतो. यांचं जे प्रदूषण आहे कारखान्याचं पूर्ण आमच्या गावाला जास्त हे आहे. इथे वारं तिकडनं इकडं सुटलं ना की सगळ्या घरातनं आणि सगळ्या ह्याच्यातनं सगळा बारीक बारीक एकदम बारीक जे काळा जे कोंडा आहे ते सगळ्यांच्या नाकातोंडात जातं आणि त्यामुळं सगळ्यांचं शरीराची हे होते, हानी होते आणि आरोग्य धोक्यात आहे सगळं. किमान नाही आसोळ्याचं तरी आरोग्य धोक्यात आहे, कारण का वारं तिकडचं आहे इकडं, त्यामुळं पूर्ण जे सुटणारं जे हे आहे प्रदूषण तिकडचं ते सगळं आमच्या गावातून जाते. त्यामुळे पहिलं गाव आमचं आहे.
कारखान्याकडनं इथं आरोग्य कॅम्प वगैरे होतात काय?
काय अं, आम्हाला तर काय माहिती नाही अजून झालेलं, होत असतील पण काही नाही माहिती नाही, कारण आम्ही असतो बारा तास शेतात, त्यामुळे काही माहिती नाही. कारण ह्यांनी काय केलंय, पहिलं पाणी मळीचं जे काढलंय ते इथनं नेऊन डोंगराला सोडलंय, वरती डोंगराजवळ सुतगिरणी तिथं सोडलंय. ते सुतगिरणीचं पाणी सगळ्या वड्यानं चालू झालंय आणि ते पाणी विहिरीस यायला लागलंय आणि आमच्या विहिरी तिकडे वर आहेत सु सुतगिरणी तिकडल्या बाजूला, आणि तिकडल्या बाजूला यांचं पाणी आल्यामुळं शरीर सगळी रानं खराब झालीत, सगळे माणसांनी रोगराई व्हायला लागली, जनावरांनी पण व्हायला लागली.
तुम्ही काय आता पाऊल उचलणार आहे यावर?
आता आम्ही जे मळीचं पाणी तिकडे सोडून देणार नाही किंवा या प्रदूषणासाठीच आम्ही सगळेजण एकत्र येऊन कारखान्यावर मोर्चा काढणार.
आपल्यासोबत एक आजोबा आहेत, जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. आजोबा, या कारखान्यामुळे काय परिणाम होतोय?
या कारखान्याचं काय आहे, प्रदूषणाचं भयानक वाढलेलं आहे. ते डिस्लरीचं पाणी बिनी हे घाण प्रदूषण, वा- हवेतनं सर वायू घाणच येते आहे ते सर. राखेचा परिणाम भयानक झालेला आहे आसोळ्याला. आमच्या गावापुरतं तरी भयानक आसोळ पोर्ले गावाला ह्या राखेचा लय परिणाम झालेला आहे.
राखेमुळे काय झाले, सगळे म- शरीराला आणि ते माणसाच्या म, जनावरांच्या हानिकारक जास्त झाले. जनावरांनी पाणी काळा आता प्यायला चालू आहे आमच्या गावच्या.
हे काळं पाणी पिल्यामुळे जनावरांच्या आरोग्यावरती काय परिणाम होतोय?
परिणाम आता काय ते डॉक्टरांनी सांगितलं, डॉक्टर पाण्यानं झालंय म्हणतात की, पण त्याचं काय होते काय नाही, फुफ्फुसावर परिणाम होते काय होते, हे बऱ्याच वेळा आम्ही दिले मीडियाला. मीडियावाले बी काय तुम्ही नुसतं नेताय तिथं धावताय, त्याचा पुढं परिणाम काय होत नाही. परिणाम थोडाफार तर व्हायला पाहिजे. नाही तसं स्थानिकचे कसं आहे, ते म- लक्ष देतात नाही देतात हा विषय नाही. तुम्ही मीडियावाले त्यांना म- येऊन घेताय नाही घेताय त्यावर लय अवलंबून. स्थानिकवाले थोडे देतात लक्ष, तसं नाही असं नाही, पण म- थोडंफार तुम्ही मीडियावाल्यांनी बी जरा उचलून धरलं तर ते पुढे जाणार. तसं म- त्याशिवाय कसंही होणार नाही. एपिसोड झाल्यात बरोबर आहे, कारवाया होत्यात, पण ते जेव्हा म- पुढं कारवाई केव्हा काय होत्या, कारखान्याचं कसं आहे तसंच चालू आहे. कारखाना काय जिथं म- पाहिजे तिथं आपलं लाच देऊन ते पैसे देऊन बंद करते. नाही आमच्या प- आहोत ते आमच्या संघच असणार आहेत. गाव आमचं तसं एकजूट आहे, गावाचं काय तसं नाही. मोर्चा आंदोलन करा हे चालूच आहे. मोर्चा दोन वेळा आंदोलन केलेले आहेत आम्ही तिथं, त्याला दाद देत नाहीत. ते कसं पोलीस पैसे सारून पोलीस आणतात, पोलीस बाहेर आम्हाला हाकलून लावतात. हे झालंय तिथं दोन तीन वेळा झालेलं आहे आमचं ते. आम्ही गेलेलो आहे मोर्चा घेऊन तिथं.
गावातल्या सरपंचाने यावरती काय प्रतिक्रिया दिल्यात का?
नाही, मा- सरपंच सुद्धा होते ते, ते म- आपल्या ह्याला होते ते मोर्चाला एक वेळा. मग दोन तीन वेळा आम्ही मोर्चा केले, त्यात वेळा एक वेळा होते. आणि मग जर त्यांनी बी आता जर नाही ऐकलं तर मग मोठा मोर्चा काढायचा आहे त्याला, बघूया काय होते.
महिला देखील या प्रदूषणामुळे त्रस्त झाल्यात. बघूयात त्या काय म्हणतात, या, त्यांच्या याविषयी काय प्रतिक्रिया आहेत. काकी, या प्रदूषणाचा काय परिणाम होतोय?
कारखानदारी ज्या गावात आहे त्या गावाची खरं तर प्रगती व्हायला पाहिजे. अगोदर कारखाना गावात आहे म्हटल्यानंतर आमच्या गावात मुली द्यायला पण लोक आनंदानं उत्साहानं द्यायचे. पण आता काय झालंय, ह्या कारखान्यामुळे गावाचं प्रदूषण आणि अनेक समस्यांना गावातील लोकांना अ, तोंड द्यायची वेळ आलेली आहे. गावात अ, महिलांना दा- जर गावात नाही पाणी आलं तर ओढ्यांना वगैरे महिला धुवायला जात होत्या, पण आता ते पाणी अ, दूषित झाल्यामुळं कपडे धुवायचा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यानंतर पिण्याचं पाणी, पिण्याचं पाणी जर नळाला नाही आलं तर चेंबर वगैरे अशी सोय आमच्या गावात होती, तिथून तर पाणी आणायला येत होतं, पण आता त्यात अ, मळीयुक्त पाणी मिक्स झाल्यामुळे ते पिण्यायोग्य काय राहिलेलं नाही. आणि ह्या धुरामुळे तर आजकाल गावात अनेक रोग आलेत, अ, श्वास घेताना प्रॉब्लेम आणि परत कॅन्सरचं प्रमाण, असं कितीतरी असं अ, अ, समस्यांना तोंड द्यायला अ, गावकऱ्यांना लागायला लागलेलं आहे. पिकं पण काय पिकांचं व्यवस्थित नाही ते येत, अ, पीक ज्या प्रमाणात यायला हवं होतं त्या प्रमाणात येत नाही सध्या आता.
पिकांवरती काय परिणाम झालाय काय?
पिकावर अ, कीड, अ, जे पीक मावा आणि त्यांची पानं आखुडतात अशी पालवी वगैरे राखामुळं.
दूषित पाणी पिल्यामुळे मुलांच्या आरोग्यावरती काय परिणाम होतोय?
मुलांच्या नाही तर हे मोठ्या माणसांच्या वर व्हायला लागले. श्वास घेताना आहेच
मुलांच्यावर पण होतंय, घरटी पेशंट आहेतच, सर्दी खोकला लहान मुलांना प्रत्येक घरी चालू आहे.
आहेच. आणि आमच्या जवळ झाले त्यामुळे तर ते लईच झाले आमच्या माळाला तरी.
माळाला जवळचा कारखाना झाल्यामुळे लईच तिथे झाल्या, आजार वाढायला लागले ती, पोरासनी श्वास घ्यायला येईना झालाय, माणसांचं खोकलं वाढायला लागले ती, लईच व्हायला लागले तिथं.
या प्रदूषणासाठी जे काही सम- समस्या तुम्हाला व्हायला लागल्यात याविषयी तुम्ही काय पाऊल उचलणार आहे?
आम्ही आंदोलन करणार. आंदोलन करणार.
आंदोलन मोर्चा करणार. आता पुरुषांनी भरपूर वेळा प्रयत्न केलेत, पण त्यांनी काय नाही म्हणल्यानंतर आम्ही महिला उतरणार आता मोर्चा काढायला.
होय, तरी बी काय
महिलांचा सहभाग असणार का यामध्ये?
असणार असणार महिला भरपूर प्रमाणात सहभागी होणार, कारण मुख्य समस्या ही कपडे वगैरे धुण्यास पाण्याला जायचं कुठं, ओढ्यांना तर मळीयुक्त पाणीच आहे, त्यामुळं कपडे वगैरे धुण्याचा प्रॉब्लेम माणसांच्या पेक्षा स्त्रियांना जास्त येतो, त्यामुळं महिला सुद्धा उतरणार या मोर्चात.
आज आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांचा या विषयावरती काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊयात. प्रदूषणामुळे काय त्रास होतोय तुम्हाला?
आम्हाला धुराबद्दल माणसासनी दुखणी येत्या, सर्दी, ताप, खोकला आणि त्रास होतोय.
आरोग्यावरती परिणाम, सर्दी, डोकं वगैरे असे लहान मुलांना ताप वगैरे, ताप थंडी सारखे आजारीच पडतात. त्या आसोळ्यात असं कोण नाही आहे की बाबा ते चांगलं आहे असं म्हणायचं तर कोणीच नाही आहे.
शेतीवरती काय परिणाम होतोय काय?
शेतीवरती तर भरपूर असं अहो काजळी अशी पूर्ण अं, कीड लागल्यासारखी, काळा मावा पडतोय.
काळा मावा पडतोय, काळा मावा पडतोय, कीड बीड सगळे.
भाजी वगैरे भाजीवरती पुन्हा आता कडधान्य राख पडते ती.
राख पडते म्हणून सांग.
महिला म्हणून तुमच्या काय समस्या आहेत?
त्याच्यावरती काहीतरी बंदोबस्त करावा अशी इच्छा आहे आमची. धूर धूर वगैरे आहे ना पूर्ण, म्हणजे असं गावातले लोक आजारी वगैरे पडतात, ते पण ठीक नाही. परत पिकावरती पण धूळ वगैरे पडते.
धूळ वगैरे सगळ्यांना आजार होतोय, घशांना आहे.
आता आपल्यासोबत आहेत काही महिला, जाणून घेऊयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. आजी, कारखान्यामुळे काय त्रास होतोय?
कारखान्याचा, त्या दारूच्या कारखान्यानं त्रास होतोय, राख होत्या, आमचं केळी येत नाही, जित्रा येत नाही, भाजीपाला येत नाही, काय सुद्धा येत नाही. आणि आम्हाला तरी म्हाताऱ्या माणसांना लय त्रास होतोय.
दुखण्याचा त्रासच आहे आता सगळ्या माणसांनी त्रास आहे दुखण्याचा, बारक्यापासून मोठ्या पातूर.
हा, लय
तिने पाण्याचं सुद्धा ती घाण आता त्यात असा धुरळा येतोय सगळा, काळीच राख येऊन पाण्यात पडतीय.
सगळी धूळ काळे मळी सोडलेली आहे, सगळी मळी सोडल्या, सगळं काळे खराब पाणी येतंय, सगळं पीक पाणी पिकत नाही, काय नाही, सगळे वाट लावली आहे सगळ्या गावाची.
काय तुम्ही याविषयी काय पाऊल उचललंय काय?
काय आता उचलाय बाकी आता
नाही आता कोणी येईनाच नाही, उचलायचं कोणी, एका दोघांचं काम आहे का? सगळ्यांनी झालं पाहिजे.
आमचं गरीबाचं काय चालतंय, गरीब आहे आम्ही, आमचं कोण देतं दाद घेत?
कोणी येत नाही, तुम्हीच बोला म्हणतात. मग प्रत्येक जणांना असं जर म्हटलं तर मग बोलणार कोण? सगळ्यांनी मिळून बोललं पाहिजे, एकाच बोलून चालतंय का?
मोर्चा काढायचा.
मोर्चेच काढला पाहिजे.
तुमच्या काय समस्या
सगळ्यांनी दुखणं बाणं आहे आम्हाला. आमचा काय समज आहे आहे की सगळ्यांनी दुखणी बाणे आहे. कोण धड आहे माणूस, सारखं सगळं पैसा घालत बसले. खोकला आहे, सर्दी आहे, नरड्यात दुखक्याला आहे, जा- प- असं जाळ झाल्यागत होतं या.
सगळं उठते. काय करायचं मग?
आतल्या अंगात लाची खात्यात आणि होत्यात
कुणाला इथं सांगायचं? सांगून ऐकाय पाहिजे आमच्यासारख्या सगळ्या गरिबांचं.
होय, सगळी लाच खात्यात आहे, पैसे खाऊन गप बसत्यात, पण हे सगळ्यांचं मरण आलंय त्यात. निम्मी खात्यात पैसे आणि निम्मी बो- हाय- हाय- बोंबलत हिंडत्यात. मग तेच नाही आता कोण जबाबदार
तुम्ही मोर्चा काढणार आहे, त्यामध्ये महिलांचा सहभाग असणार काय?
असणार की? अशा आता बोलवून आले तर राहता, मग एकानं चारीनं बोलून चालत नाही, सगळ्यांनी बोललं पाहिजे. असं त्यांनी मग जावा तुम्हीच करा जावा तुम्हाला, ही पैसे खातेले आहेत म्हणलं यासनी बोलणंच बघाय त्यांच्यासारखं, त्यासनी बोलायलाच येत नाही.
ते बोलायलाच येत नाहीत मग पैसे काय मिळतात त्यासनी म्हणते येतच नाहीत. मग पैसे काय मिळतात तिकडल्या तिकडे पैसे घेतले की जायला गेलीत.
हा,
शेतांवरती काय परिणाम होते?
शात तर पाकत वाहून गेली म्हण.
रानात राखामुळं माणसं कोण भांगला येत नाहीत, आजारी पडतात.
आणि ऊस तर येतच नाही.
राखामुळं सगळे दुखणे पडले, खोकला सर्दी चालू झाली आहे.
आम्ही बोलतोय हे खरं, मग दहा बोलणार आमच्यासारख्या आणि वीस बोलणार त्यांच्यासारख्या, मग येणार कोण, सांगणार तरी कोण? असं आहे सगळं. मग नाही आपले तर एकी नाही, अहो ये ना एकी कशी असणार? ही कालच्या लाची खाणार आहेत म्हटलं त्यासनी वाटतंयच किती. मग आम्हाला तशी लाच खायची नाही कुणाचं, खऱ्यानं सांगायचं आणि खऱ्यानंच बोलायचं.
म्हणजे कारखान्यावरचं प्रदूषण कमी झालं पाहिजे.
हा, कमी झालं पाहिजे. वय ही रोगराई सगळी त्याच्यामुळे उमाटली.
आपण पाहिलात आसुर्ले येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया. शासनानं याकडे लक्ष नाही दिलं तर नागरिकांनी मोर्चा काढणार असा इशारा दिलाय. कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह मी अक्षता गुरव, Live Marathi, kolhapur.